नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोडाच्या मटकीची उसळ नाश्त्यासाठी तयार करणार आहोत. एरवी आपण खूप अट्टासाने चवी ढवीचे खूप सारे नाश्त्यासाठी पदार्थ आपण बनवत असतो, परंतु हा साधा सोपा आणि तितकाच पौष्टिक सुद्धा हा पदार्थ सुद्धा तुम्ही कधीतरी नाश्त्यासाठी नक्की बनवा. तर या ठिकाणी पाव किलो mataki आणलेली आहे. ही बाजारातून मोड आलेली आणलेली आहे. एरवी मी घरीच मटकीला मोड आणत असते, परंतु यावेळेस mataki माझ्याकडची संपली होती आणि बरेच दिवस झाले होते अशी उसळ करून. एक 8 दिवसातून एकदा तरी ही उसळ करा, पौष्टिक असते आणि चविष्ट सुद्धा तेवढीच लागते. आता ही mataki 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, वाटल्यास मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर गॅसवरती कढई ठेवली, अगदी थोडंसं तेल घालायचं. आता आपण पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत तर तेल कमीच घाला. तेल खूप घातलं म्हणून याला चव काय खूप जास्त चांगली येते असं काही नाही बरं का. तर एक चमच्याभर तेल घातलं, तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायची. जिरे मोहरीची फोडणी चांगली झाली की यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. इथे एक कांदा आणि टोमॅटो सुद्धा मी इथे चिरून घेतलेला आहे. तर हिरव्या मिरचीचे तुकडे तुम्हाला आवडतील त्या प्रमाणात घाला, कमी तिखट आवडत असेल तर थोडेसे कमी घातले तरी चालतील. तर कढीपत्ता घालायचा आणि आता यावर भरपूर सारा कांदा घालायचा. मटकीच्या उसळीसाठी कांदा भरपूर घातला की ती मऊसूत होते, म्हणजे वेगळं पाणी घालण्याची यामध्ये गरज पडत नाही. कांद्याच्या ओलाव्यामध्ये ही mataki चांगली वाफल्या जाते. तर कांदा आपल्याला या ठिकाणी खूप जास्त लाल कलरचा वगैरे करायचा नाहीये, थोडंसं गुलाबीसर झाला की मग यामध्ये आपण टोमॅटो, त्याआधी थोडीशी कोथिंबीर या फोडणीत सुद्धा घालूया आपण. वरतून तर कोथिंबीर आपण घालणारच आहोत, पण फोडणीत घातली कोथिंबीर आणि थोडीशी अशी सुकल्या गेली म्हणजे तळल्या गेली की ही छान लागते. आता टोमॅटो मात्र लाल बुंद असायला हवा, म्हणजे ह्या मटकीला चव चांगली येते. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरलेला आहे तो घातला. टोमॅटो सुद्धा खूप गिळगिळीत होईपर्यंत आपल्याला याला परतवायचं नाही, थोडासा मऊसर झाला की योग्य आहे. तर आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट. खूप जास्त मसाले या ठिकाणी घालणार नाही आहोत आपण. ज्यावेळी तुम्ही भाजीच्या ठिकाणी ही जर वापरणार असाल ही अशी उसळ म्हणजे पोळीसोबत लावून खाणार असाल तर मात्र काळा मसाला, गोडा मसाला तुम्हाला वाटेल ते मसाले घाला किंवा तिखटाचं प्रमाण या ठिकाणी जास्त घाला. तर मी अगदी थोडंसं तिखट घातले, आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत आणि फक्त आपल्याला ही उसळच नाश्त्यामध्ये खायची आहे तर खूप जास्त तिखट याला अजिबात बनवायचं नाही. आता यावर ही mataki घालायची, निथळवून घेतलेली होती आपण स्वच्छ धुवून. तर हे बघा अशा पद्धतीनं याला मिक्स करायचं, सगळ्या मसाल्यासोबत ही mataki मिक्स करायची आणि याच्यावरून झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती मध्यम म्हणजे मंदपेक्षा थोडंसं गॅस जास्ती करायचा आणि मग त्यावर ही वाफवायची. चवीपुरतं मीठ घातलं आणि याला मिक्स केलं. आता हे 5 मिनिट आपण ही वाफवून घेणार आहोत, पण त्या 5 मिनिटामध्ये अधूनमधून एकदा झाकण उघडून नक्की बघा, कारण मटकीतलं पाणी किंवा ओलावा कमी असेल तर तळाशी करपू शकते. त्यामुळं काय करायचे, अधूनमधून बघायची. जर मटकीमधलं पाणी संपलंच आहे असं वाटत असेल तर मात्र 2 चमचे पाणी या ठिकाणी तुम्ही घालू शकता. तर मी इथं अजिबात पाणी घातलेलं नाहीये. टोमॅटोचा, मटकीचा आणि कांद्याच्या ओलाव्यात चांगली वाफून झालेली आहे. अशा पद्धतीची उसळ एकदा तरी नाश्त्याला करून बघा. यात आवडीप्रमाणे थोडेसे शेंगदाणे घालायचे, भाजून सालं काढून घेतलेली शेंगदाणे आहेत 3 ते 4 चमचे, आणि वरतून उरलेली सगळी कोथिंबीर घातली. याला मिक्स करूया. यासोबत एक लिंबाची फोड द्यायची. थोडंसं लिंबू या मटकीवर पिळलं की अगदी खमंग nashta तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.